Audio Jungle.
सत्यस्पर्श न्यूजमध्ये आपले स्वागत. आज आपल्या शहरातील पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेचा आणि जनसेवेचा एक आदर्श दाखला आपण पाहणार आहोत. इचलकरंजी पंचक्रोशीत भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या रेणुकामाता मंदिरात झालेल्या धाडसी चोरीचा गुन्हा फक्त चोवीस तासात उघडकीस आणत शिवाजीनगर पोलिसांनी मोठे यश मिळवले आहे. रेणुकामाता मंदिर नदीघाट येथे नऊ ते दहा नोव्हेंबरच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी मंदिराचं शटर कुलूप तोडून रोख रक्कम, व्हीसीआर मशीन असा मुद्देमाल चोरून नेला होता. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे चोरीतील दोन्ही आरोपींना अवघ्या चोवीस तासात ताब्यात घेतले. त्यांच्याकडून चोरी केलेला रोख रक्कम, व्हीसीआर मशीन आणि चोरीसाठी वापरलेली साधने जप्त करण्यात आली आहेत. या कारवाईत पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे, उर्मिला खोत, रावसाहेब कसेकर, गजानन बरगाले, पवन गुरव, गणेश संधी, सद्दाम संधी, शिरीष कांबळे, प्रमोद चव्हाण आणि अरविंद माने या सर्व अधिकाऱ्यांनी मोलाची भूमिका बजावली. पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांच्या नेतृत्वाखालील पथकाने अत्यंत कौशल्याने तपास केला. आरोपी पुढीलप्रमाणे: रमेश दादू टोणपे, राहणार शिरदवाड; श्रेयस दीपक पोळ, राहणार अष्टविनायक कॉलनी, इचलकरंजी. हे दोघेही पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. या संपूर्ण तपासाची सूत्र माननीय पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या तपासामुळे रेणुकामाता मंदिरमधील भाविकांना दिलासा मिळाला असून पोलिसांच्या दक्षतेचे आणि तत्परतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. अशीच तत्परता आणि प्रामाणिक कामगिरी कायम ठेवणाऱ्या शिवाजीनगर पोलिसांचे हार्दिक अभिनंदन. ही होती रेणुकामाता मंदिर चोरी प्रकरणाची संपूर्ण कहाणी. फक्त चोवीस तासात मंदिर चोरी उघड, शिवाजीनगर पोलिसांचा धडाकेबाज तपास. सत्यस्पर्श न्यूजसाठी कार्यकारी संपादक विनोद पोवार.